राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. तुम्हाला जर मी असं सांगितलं की पोटच्या मुलीनी स्वतःच्या आईला मारण्यासाठी तब्बल दहा लाखांची सुपारी दिली आणि दहा लाखांची सुपारी देऊन आपल्या आईची हत्या घडवून आणली असेल किंवा केली असेल तर हे तुम्हाला पटेल का? हो, हे घडलं आहे महाराष्ट्र राज्यातल्या पनवेल शहरामध्ये. पनवेल शहरामध्ये एक नाईक कुटुंब राहतं. उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणारं हे कुटुंब. प्रल्हाद नाईक वय यांचं पन्नास आहे, यांची पत्नी priya naik चव्वेचाळीस वय आहे आणि यांना एक मुलगी आहे प्रणिता नाईक. तुम्हाला माहिती आहे, आपल्या गरीब घरामध्ये जर मुलगी जन्माला आली तर तिला देखील तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं जातं. तसंच या नाईक कुटुंबाने आपल्या एकुलत्या एका मुलीला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं जपलं वाढवलं, मोठी केली. वयामध्ये आल्यानंतर तिचं उरण या ठिकाणी लग्न लावून दिलं. वर्ष दीड वर्षामध्ये त्यांना एक मुलगी झाली. परंतु नवऱ्याचं आणि त्या प्रणिताचं जमत नसल्यामुळे नवऱ्याला सोडून ती मागच्या एक दोन वर्षामध्ये आपल्या आईवडिलांकडे म्हणजे पनवेल या शहरामध्ये प्रणिता राहायला आली. प्रणिता राहायला आल्यानंतर हे चांगलं असंच दिवस चालू होतं. प्रणिताचा एक भाऊ आहे, मानलेला भाऊ, विवेक पाटील नावाचा. ह्याला पैशाची अडचण होती म्हणून तो प्रणिताकडे वारंवार पैशाची मागणी करत होता की मला उसने दे म्हणून, माझ्याकडे अडचण आहे वगैरे म्हणून. तर हे पण तिच्या डोक्यात चालूच होतं आणि तिच्या डोक्यामध्ये एक नवीन आयडिया आली किंवा कल्पना तिला सुचली आणि तिने चक्क त्याला दहा लाख रुपयांची सुपारी दिली. की सुपारी हिची दिली की माझ्या आईला मारून टाक. आता तुमच्याही डोक्यामध्ये हाच प्रश्न पडला असेल की का? सांगतो. वर्ष दीड वर्षामध्ये ज्या प्रमाणा ज्या प्रकारात ती आईवडिलांकडे राहत होती त्याच एरियामध्ये पनवेलमध्ये तिचं एका तरुणाशी अफेअर जुळलं किंवा रिलेशन झालं असं म्हणू आपण. आणि ती वारंवार फोनवरती बोलत होती, चॅटिंग करत होती, भेटण्यासाठी जात होती. हे आपल्या आईला पटत नव्हतं, कारण ती आईला माहिती होते की आपली मुलगी लग्न झालेली आहे, तिला एक लहान मुलगी आहे, ती नवऱ्यापासून जरी विभक्त राहत असेल तरी आपल्याजवळ राहते. आणि हे नाईक कुटुंब म्हणजे priya naik आणि प्रल्हाद नाईक हे आपल्या मुलीचं संसार तो तुटू नये म्हणून वारंवार तिच्या नवऱ्यामध्ये आणि हिच्यामध्ये बोलणे देखील करून देत होते, परंतु काय ते होत नव्हतं. आणि त्या मुलीचं अफेअर असल्यामुळे त्या मुलीला भेटू देत नव्हती आई, सारखी वारंवार टोकत होती, कोणाशी बोलते फोनवरती, मोबाईल चेक करत होती. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा राग मनामध्ये धरून आणि त्याच वेळेला सख्या मानलेल्या भावाला पैशाची अडचण आहे म्हणून दहा लाख रुपयांची सुपारीच देऊन टाकली. आता हा विवेक पाटील जो तिचा मानलेला भाऊ आहे, ह्या पट्ट्याने काय केलं, ह्याचा एक मित्र घेतला पांडे नावाचा आणि ह्या दोघांनी मिळून ह्यांचं प्लॅनिंग सुरू केलं की कशा प्रकारे ह्याला आपल्या ह्या व्यक्तीला मारता येईल म्हणून.
इथे दोन प्रकारच्या गोष्टी समोर येत आहेत. पहिली गोष्ट अशी समोर येते की ज्या वेळेला प्लॅनिंग झालं आणि ज्यावेळेला या priya naikची हत्या झाली त्यावेळेला priya naikची मुलगी प्रणिता नाईक ही घरामध्ये होती आणि घरामध्ये असल्यानंतर दुपारच्या वेळेला हे विवेक पाटील आणि पांडे नावाचा त्याचा मित्र हे घरी आले. घरी आल्यानंतर प्रिया प्रणिता नाईक हिच्यासमोर priya naikचा गळा आवळून हत्या करण्यात आली. दुसरी गोष्ट समोर येते की हत्या घडण्या हत्या करण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटाच्या अगोदर ही प्रिय प्रणिता नाईक घराच्या बाहेर गेली, कुठेतरी जाते म्हणून सांगून, आणि त्या दोघांना इशारा दिला की आता घरामध्ये priya naik म्हणजे त्या प्रणिता नाईकची आई ही एकटीच आहे आणि तुम्ही जाऊन हा गेम करा. त्याच्यानंतर ते दोघंजण येतात. आता हा विवेक पाटील हा ओळखीचा असल्यामुळे priya naik ह्यांना देखील काय वाटलं नाही की हा अनोळखी व्यक्ती आहे किंवा आपल्यासोबत असं काय करेल. रोजचा येण्या जाण्यामधला होता, ओळखीचा असल्यामुळे विश्वास ठेवला. तो घरामध्ये आला आणि बेसावध असलेल्या priya naikचा त्यांनी नाक आणि तोंड दाबून गळा दाबण्यात आला. श्वास दाबल्यामुळे priya naik ह्या जागेवरती कोसळल्या आणि काही वेळामध्ये त्या priya naik यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर हा मृत्यू बनावट करा करण्यासाठी एक नवीन कट रचण्यात आला. तो अशा प्रकारचा की ही हत्या नसून आत्महत्या आहे असं भासवायचं. ह्यासाठी या पट्ट्यांनी काय केलं की उंदरं मारायची औषधं तो सोबत घेऊन आलेला आणि हिच्या तोंडामध्ये टाकला priya naikच्या, जेणेकरून पोलिसांना किंवा इतर लोकांना असं वाटेल की या व्यक्तींनी उंदरं मारायचे औषध खाऊन आत्महत्या केली. ज्या वेळेला प्रल्हाद नाईक म्हणजे प्रणिताचा वडील, प्रणिताचे वडील ज्यावेळेला घरी आले कामावरून आणि घरी आल्यानंतर ज्यावेळेला पाहिलं त्यावेळेला त्यांना धक्का बसला, कारण priya naik ह्या बेशुद्ध अवस्थेत खाली पडलेल्या आणि तोंडातून नाकातून रक्त आले होतं. जवळ जाऊन त्यांनी बघितलं तर गळ्यावरती व्रण होते. तात्काळ त्यांनी आरडाओरड केली आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर पनवेलचे पोलीस आले तिथं आणि पोलिसांनी ते व्रण बघितले आणि त्याच्यानंतर त्यांनी लगेच त्यांना समजलं की ही डॉक्टरांनी देखील सांगितलं की ही आत्महत्या नसून ही हत्या आहे. आणि मग पोलिसांच्या तपासाची चक्र त्या दिशेने सुरू झाली. पोलिसांनी माहिती घेत असताना त्यांना एक माहिती समोर आली की ही हत्या जवळच्याच कुठल्या तरी व्यक्तीने घडवून आणली असेल आणि चोरीच्या उद्देशाने किंवा ही घडवून आणली असू जाऊ शकते. परंतु ज्यावेळेला ही हत्या झाली त्यावेळेला घरातनं एकही गोष्टीची चोरी झाली नव्हती. मग त्याच्यानंतर त्यांना वाटलं की चोरीच्या उद्देशाने ही दुसऱ्या उद्देशाने हत्या झाली. तपास करत असताना पुढे गेले आणि एका वेळेला पोलीस हबकले. त्यांच्यासमोर माहिती समोर आली की या priya naik, चव्वेचाळीस वर्षाच्या priya naikचा मृत्यू दुसरा तिसरा कोणी कोणत्या गोष्टीमुळे झाला नसून स्वतःच्याच मुलीने ही हत्या घडवून आणली आणि हत्येची सुपारी दिली आणि सुपारी देऊन ही हत्या घडवून आणली.
त्याच्यानंतर माहिती काढली की ही हत्या का घडवून आणली किंवा हत्या का केली, तर अशी माहिती समोर आली की ही ज्या नवऱ्याला सोडून राहत होती दीड दोन वर्षापासून, त्याच भागामध्ये मी जसं सांगितलं की एक एका तरुणाशी तिचं रिलेशन झालेलं, जुळलं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला. पोलिसांनी सगळ्यांना अटक केलेली आहे. पुढील तपास चालूच आहे. नवीन नवीन गोष्टीमध्ये ह्या गोष्टीमध्ये माहिती देखील आपल्याकडे ॲड होत राहील, ते आपल्या आपण तुम्हाला आपल्या चॅनलवरून अपडेट देखील देत जाऊ. पण मित्रांनो, इथं विषय आहे की मुलं आजकालची म्हणा किंवा मुलं एवढ्या वरच्या थराला किंवा खालच्या थराला का जात आहेत? कोणी आपल्या मु आईची हत्या करण्यासाठी सुपारी देऊ शकतं हा विचार देखील करू शकत नाही, पण अशी घटना घडली. काय तुमचं मत आणि प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.